नमस्ते फ्रेंड्स, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. सर्व लोक म्हणतात मामांना, चंडप्पा तळ्यावर येत नाही इकडे म्हटल्यावर त्याला राग असणार आणि माहिती काढत असणार की काय चाललंय आणि काय नाही ते. मामा, त्यो काय सरळ माणूस नाही बघा, उलटं पालटं काय तर करणार त्यो. मामा म्हणतात, हे बघा, आपण सरळ मार्गाने चालत जायचं. आता त्यानं वाकड मार्गाने जायचं ठरवलं, त्याला आपण तरी काय करणार? आता जेव्हा तो वाकड्यात शिरल तेव्हा बघू आपण काय करायचं ते. पाटील म्हणतो, पण मामा आपण किती बी चांगलं वागलं तर तो चंडप्पा गप बसणार नाही. तुम्ही इथं आलं म्हणल्यावर तो चंडप्पा नक्की काहीतरी करणार बघा. आता आपण पुढे पाहू. चंडप्पाचा सेवक, मामांच्या तळ्यावर भंडारा वगैरे झाला आहे आणि लोक समधी जाऊन आलेत तिथे. एकेकाला हिंगा द्यायला पाहिजे, म्हणजे जागेवर येतील समधी. त्यासनी हे समजलं की मामांपाशी जाऊन काय होणार नाही, इथं येऊन तुमच्याकडे पाया पडायला लागतील सगळे. चंडप्पा म्हणतो, धनप्पा तो आपल्याला साधासुधा समजला, त्याचं व्हायचं ते होतं. तो आपल्या पायाशी राहिला ना त्याचं कल्याणच होणार. बरं, त्या हिशोबाचं काय झालं? धनप्पा म्हणतो, समदा हिशोब केलाय म्या, पण तो शिरप्पा अहो लई फडफड करतंय बघा. आणि आपलं पैकंसुद्धा आज देतो उद्या देतो असंच करतो बघा तो शिरप्पा. पण अजून काय आपलं पैकं दिलेलं नाही तो, ना व्याज ना मुद्दल. मालक, दुसऱ्यांना बोलून काय उपयोग, आपलंच नाणं खोटं आहे. दुर्गाप्पाला दाखवलं पाहिजे की तो मामा करून करून काय करणार ते. चंडप्पा म्हणतो, बरोबर बोललास. आता आपण पुढे पाहतो, दुर्गाप्पा आणि त्याची पत्नी मामाच्या तळ्यावर जात असतात. त्यांना शिरप्पा आणि गोदा भेटतात आणि सांगू लागतात की, गोदा म्हणते, अहो रातच्याला काय झालं कोणास ठाऊक, सकूला त्रास होत होतं आणि नुसताच ओरडत होती. आणि ते चौघे त्या सकूच्या घरी जातात. ते सर्वजण सकूची विचारपूस करत असतात. आणि दामू सांगतो, रातच्याला आम्ही जेव्हा भजन करून आलो तेव्हा अचानक ही ओरडायला लागली आणि लोळायला लागली. आणि म्हणतो, दुर्गाप्पा वाईट वाटून घेऊ नकोस, मला वाटतं तुझा भाऊच जबाबदार आहे याला. त्यासनी समजलं की आम्ही मामांच्या तळ्यावर गेलो होतो म्हणून. आपण पुढे पाहतो, दुर्गाप्पा आणि त्याची पत्नी तळ्यावर येतात. दुर्गाप्पाची पत्नी म्हणते, मामा तुमचं नाव लय ऐकले आणि लग्नाआधीपासूनच मी म्हणत होती तुम्हासनी भेटीन, तुमचं दर्शन घेईन. मामा म्हणतात, आता योग आलाय नव्ह, मग झालं तर. काय रे दुर्गाप्पा, तुला बी किती वेळा सांगून झालं, या तळ्यावर येताना बायकोला बी संग घेऊन येत जा म्हणून. दुर्गाप्पा म्हणतो, डोसक्यात नसतं, इकडे येताना हिला घेऊन यायचं हे विसरूनच जातं बघा. मामा म्हणतात, रातच्याला घरला ओम चालू होतं का? कसं हाय, आगीच्या कडेला बसल्यावर धग तर लागणारच, सावध रहा. कसा हाय, तिकडं आग लागली हाय आणि तुम्हासनी त्याची धग नाही लागत.
भाजणार नाही एवढी तरी काळजी घ्या. दुर्गाप्पा म्हणतो, एकाच घरात राहतो आम्ही, अंतर कसा राखणार? मामा तुम्ही समजून का नाही सांगत दादाला? मामा म्हणतात, समजून सांगून ऐकणाऱ्यातला आहे का त्यो? दुर्गाप्पा म्हणतो, मग मामा काय करायचं आता? आता आपण पुढे पाहतो, चंडप्पा जात असतो. वाट्याला त्याला शिरप्पा भेटतो आणि त्याला बोलवतो आणि म्हणतो, आमासने बघून वाट वाकडी करायला लागला होय आणि इतक्या दिवस झालं भेटला नाहीस. शिरप्पा म्हणतो, काम चालू होती ना म्हणून भेटता नाही आलं. चंडप्पा म्हणतो, कसली रे, घरातली का तळ्यावरची? आमचं पैकं कधी देणार तू? मला दोन दिवसात पैकं पाहिजे आणि दोन दिवसात माझं पैकं नाही आलं तर तुझं काय खरं नाही. असे बोलल्यावर शिरप्पा आणि गोदा त्वरित मामाकडे जातात. इकडे दुर्गप्पा मामांना सांगत असतो, मामा तो दामू आहे ना, तुम्ही त्याला सांगितलं होतं जमीन आणि घर मिळेल म्हणून. अहो मामा, रातच्याला त्याच्या घरी काही वेगळंच घडलं. सखूला रात्री खूप त्रास झाला. मामा म्हणतात, हे सगळं त्या चंडापाचंच काम आहे. एका मासात घर आणि जमीन मिळवून देईल हे त्याला नाही आवडलेलं आणि मी केलेलं काम मोडून टाकलंय त्यानं आणि त्याची तंत्रमंत्र त्यांच्यावरच चालू केलंय त्यानं आता. पाटील म्हणतो, पण मामा असं का करतोय तू? मामा म्हणतात, त्याला असं वाटतंय त्याचा दबदबा कमी होतोय की काय, लोक त्याला भ्यायची कमी होतात की काय. आता तेवढ्यात तिथे शिरप्पा धावत धावत येतो आणि म्हणतो, मामा मामा आमासने वाचवा, नाहीतर काय बी खरं नाही बघा आमचं. एवढे बोलून आजचा भाग संपतो. Thank you friends.